संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन वाळूज महानगर शाखेच्या वतीनं महारक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. बजाजनगर येथील दगडोजीराव देशमुख महाविद्यालयात निरंकारी सत्संग समारोहानिमित्त संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन वाळूज महानगरतर्फे रविवारी सकाळी नऊ वाजता महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या सत्संग समारोहाची सांगता सायंकाळी सहा वाजता परमपूज्य महादेव बिरादरजी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरास शाखेचे हरिलालजी नासानी, शिवाजी कुबडे, संतोष मंडलिक, कारभारी गवळी, रामनाथ लोहकरे, किसन बिराजदार आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलंय.
केवल एक ही उद्देश्य होता है कि जिस मानव को रक्त की ज़रूरत होती है, वो निरंकारी मिशन की ओर से पूरी की जाती है. निरंकारी मिशन जितना भी रक्तदान करता है, केवल और केवल गवर्नमेंट हॉस्पिटल्स को ही दिया जाता है.
जसं आमच्या निरंकारी बाबांचं एक म्हणणं आहे की रक्त नालियों में नहीं जाना चाहिए, नाड़ियों में जाना चाहिए. तर सातसंघ जे एकोणीसशे चोवीस एप्रिल एकोणीसशे ऐंशीपासून आज तागायत निरंकारी मिशनमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन होतं आणि सर्वाधिकमध्ये क्वांटिटीमध्ये आज मिशनमध्ये रक्तदान केलं जातं. तर आज या वाळूज ब्रँचमध्ये सुद्धा या ठिकाणी आयोजन केलं आणि जास्तीत जास्त प्रोत्साहन आम्हाला सहभाग या ठिकाणी लाभलेला आहे.
हे संपूर्ण हिंदुस्थानमध्ये, देशविदेशामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. त्या रक्ताला कुठे जात नाही, धर्म नाही, वर्ण नाही, संप्रदाय नाही. आपण सारे आपण परमात्म्याचे लेकरं आहोत. वसुधैव कुटुंबकम ही निरंकारी मिशनची एक भावना आहे. आणि मानव को मानव हो प्यारा, एक दुजे का बने सहारा. मनुष्य माणसाचाच आज वैरी होत चाललेला आहे. माणसाला एकत्र जोडण्याचं कार्य निरंकारी मिशन करत आहे.
आणि आज आम्हाला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदात्यांचा उत्साह दिसून येतो आहे.
या रक्तदान शिबिरात रक्तसंकलनाचे कार्य शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाच्या विभागीय रक्तपेढीचे doctor Rajesh Kharat, doctor Ashwini Tangdel, doctor Bhagyashree Mundhe, जनसंपर्क अधिकारी सुनीता बनकर, सुमन धुळे, पूजा जांगीड, सतीश पाटील, राजेंद्र लोखंडे, बबन वाघ आदींच्या पथकाने केले.